त्यांनी मला जीवन दिला, मी त्याच्यामुळे त्यांच्यामुळे मी उभी आहे. आज मी त्यांना नाही मान देणार तर जगाला देऊन काय उपयोग आहे? मला त्यांना द्यावं, ते भावामुळे मी उभी आहे.
ऋषीनं कसं अहिल्याला श्राप दिला होता, शीळ होऊन पडशील, असा श्राप आम्हाला मोहिते पाटलांनी दिला आहे. पण ज्या रामाचं पाय आमच्या गावाला, ह्या चौदा गावाला लागल्यापासून लोक सगळी ह्या श्रापमुक्त झाली असं समजायचे.
नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने आज सुळेवाडी येथे काय बोलतोय गाव हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. सर्वात प्रथम आपल्यासोबत एक महिला आहेत, आपण त्यांची अ, प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आकाताई महादेव हिरकर.
काय आहे गावामध्ये परिस्थिती कशी आहे तुमची?
आमच्या गावात परिस्थिती पाण्याची बिकट परिस्थिती आहे. रस्ता नाही आम्हाला. रस्त्याचं काम rambhau satpute करतो म्हणले, तर जर त्यांनी काम आमच्या गावासाठी केलं तर आमचा फुल सपोर्ट त्यांना.
आता काम करणं ही पुढचा विषय झाला, पण आता चालूला मतदान तुम्हाला करायचं आहे सात तारखेला, कुणाला सपोर्ट करचाल आता चालूला सांगा?
rambhau satpute.
बरं, आपल्या
पिण्याच्या पाण्यासाठी टंचाई आहे आमच्याकडे, पाणी नाही आम्हाला. पावसाच्या जीवावर शेती आहे आमची. पाऊस कमी पडतो, कधी जास्त होतो, तरीसुद्धा आम्हाला उन्हाळ्यात पिण्याच्या का पाण्याची कमतरता होती. त्यासाठी आम्हाला rambhau satpute म्हणले तर तुम्हाला आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला तुमचं काय असेल ते काम करतो. आतापर्यंत जे जे नेत्यांना आम्ही सपोर्ट केला त्या नेत्यांनी आज पतोर आमच्यासाठी काय सुद्धा केलेलं नाही. आता rambhau satpute म्हणले आम्हाला की तुम्हाला आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे, म्हणून आम्ही आता rambhau satpute पा सातपुत्यांना पाठिंबा देणार आहे.
या मावशी आहेत, आपण त्यांचं पहिल्यांदा नाव विचारूया. नाव सांगा पहिल्यांदा.
लतिका सुरेश शिरकर.
काय राहणार इरकवस्ती. काय आहे सध्या गावाची परिस्थिती?
गावाची परिस्थिती म्हणजे मेन रस्ता चांगला नाही, जाण्या येण्याची गैरसोय होते. एखादा आजारा माणूस पडला तर जात जातो अर्ध्याच रस्त्यात खलास होतो, तो दवाखान्यापर्यंत पोचू शकत नाही, अशी रस्त्याची कंडिशन आहे. दुसरा मेन मुद्दा म्हणजे लाईट रात्रीची देता. मी एकटी लेडीज राहते, मला दिवसा रोजगारी भेट मिळतो भिजवायला, पण रात्रीचा भेटू शकत नाही. तर अशा लेडीज समस्या जे आहेत, जे प्रत्येक असतात लेडीज समस्या, त्यांना काय गैरसोय होते, त्यासाठी त्यांना मजुरी भेटू शकत नाही. दिवसा लाईट असेल तर भेटतो कोण पण, पण रात्री त्यांचे हाल होते. किमान तुम्ही आठवड्यातनं चार दिवस रात्रीची ज्या चार दिवस दिवसा दिली तरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्याच्या वस्तीवर तर सगळ्या गावांना राशन मिळतं आणि आमच्या गावाला वस्तीला राशन का भेटत नाही? दोन हजार अठरापासून एक एक वीसपासून मी इथं राहते, पण माझ्या इथं राशन कार्ड माल माल म्हणजे बघून बघून घरांना माल देतात, देत नाहीत असं नाही, देतात. दुसरे पाच घरांना देतात आणि पंचवीस घरांनी कुठं जायचं? हा मुद्दा सॉल्व आहे. म्हणजे आमच्या वस्तीवरील सर्व लोकांना राशनचा माल मिळावा ही माझी
आणि पंचायत समिती निवडणुकांच्या संदर्भात सुळेवाडी येथे प्रतिक्रिया घेत असताना आपल्यासोबत बाबा आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. बाबा, पहिल्यांदा आपलं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव हनुमंत कृष्णा इरकर. मी ह्या इरकर वस्ती पिलीव गावात राहतो. मी जवळजवळ तीस चाळीस वर्षे झालं मतदान करतोय, ही करतोय, ती करतोय, नुसतं नाही त्याच्या मागत जातोय. कुणी कुठल्या नेत्याने निवडून दिलेल्या नेत्याने कुठलंच काम केलं नाही. तर त्यांच्या मागं किती पन्नास वर्षे झाले फिरतोय. आमच्या रोडला नुसती दगड आहे, ती जाताना गाडी दहा बाऱ्या माझी पडती. माझं वय झालं, मी आता किती थोडे दिवस राहिलोय, तरी पण ह्यांचा डोळा उघडना. मग कुठवर ह्यांच्या मागं फिरावं? आ कुठवर? आता गेल्या पाच वर्षात मी ह्यांच्या मागं धोतार फिटूस तर पळालो, यांनी माझी दखल घेतली नाही. आमच्या वॉटर सप्लायच्या हिरीत माणूस बीडचा पडला, मरून मारून टाकला. तो माणूस निवडून दिलेला बघाय सुद्धा येत नाही. ती बेशुद्ध पाणी आम्ही पिऊन माणसं आजारी पडली, रस्ता नाही जायला, रस्ता देखून केला नाही. कुठलं गावाचं लाईटीचं एखादं डीपी जळला तर आठ आठ दहा जळल्या बघा ह्यांचा डोळा उघडत नाही उघडत नाही. अशा माणसाला आपण का पाठिंबा द्या? तर तुम्हाला एकच सांगतो, बीडचा माणूस इथं मारून टाकला हिरीत, माणसं बेसुध पडून ती फुगून आला वर. जो माणसाला निवडून देतोय तो माणूस बीडला माणूस मेल्याला बघाय जातोय, त्याला इथं माणसं आजारी पडलेली हिरीत काय झालेलं बघाय सुद्धा येणं होत नाही, गावा शेजारी असून मग त्याला आपण पाठिंबा का द्या? माझं एकच म्हणणं आहे, त्याचा पाय धरतोय संरक्षण करायला आला म्हणून तो माणूस पुन्हा इकडं बघाय आपलंच आहे आपलंच आहे, लगा कसला आहे, मेंढर वाघरत कोंडलेली वाघरत कुठं जाते ती म्हणून तो निवांत बंगल्यात बसतोय. तर आता बंगल्यातच बस, आमच्याकडे येऊन आम्हाला जनवचन दिलंय, त्याचं आम्ही वचन पूर्ण करणार आणि कमळालाच मतदान देणार. मला कोणी काय बी करू द्या. आणि मीच नव्हा, माझ्या मागचं समज नागरिकाला किंवा जवान पोराला मी घेऊन जाणार. मी या ही कुठली यांना निवडून देऊन ही काम करत नाही ती. ही पन्नास वर्ष न चाळीस वर्ष झालं मी नाही तिथं फिरतोय आणि त्याचं काम करतोय. काम केल्यावर हे हो लांब, अरे कुठवर हो मरायचा वकूत आला, वर जायचा वकूत आला माझा, तरी पण तुम्ही काम करना, कशाला तुमच्या मागं? मी आता ही जवान पोरांना सांगून शिकवून ठेवलंय आणि आपण हे रस्ता बदलल्या बघार आपल्याला काय सुधारणा होत नाही. म्हणून मी हे जवान पोरांना, माझ्या नातवांना, माझ्या मित्रांना समजा माझ्या म्हाताऱ्या माणसासकट सांगून ठेवलंय, आपण ही बदललं पाहिजे. बदलल्या बघार ह्यांचं डोळा उघडत नाही. तर एक बार बदलणार आणि कमळाला मत देणार आणि त्यांनी काय करेल ते आम्हाला माहिती आहे. बघू नंतर आपण ते बाजू कमळाला मत देणार. कमळाला तर देणारच आहे, बरं त्यांना सांगतोय, त्यांनी सुद्धा ऐकू द्या. आपण बाजू बदलली, तुम्ही जसं ही बदलताय तसं मी सुद्धा प्रवेश केलाय कमळाकडं. तुम्ही जसं ह्याच्यातनं त्याच्यात उडी मारताय, तुम्ही आम्हाला विचारून मारताय का? आम्हाला विचारून मारताय का? आमच्याकडं वर जाताय आणि वर तिकडं जात ही बदलताय, पक्ष बदलताय. आम्हाला पक्ष बदलला म्हणजे काय हे आहे का? आम्हाला आता तरी ही करू द्या ना. आ आमचं कुठली सुधारणा नाही, कुठलं काय नाही, काय नाही.
गिरकर.
कशी आहे गावाची परिस्थिती?
गावाची परिस्थिती काय आता सांगाय तेवढं कमीच आहे. जरा इकडे कॅमेरा फिरवा बघा, कशी झाडं वाळाय आताच लागली ती. आमचं गावच असं आहे, निसर्गाच्या जीवावर जगणारी माणसं आम्ही. आम्हाला काय नेता फिता काय नाही, तर वरून पाऊस पडला का पाऊस निसर्ग हीच आमचा नेता आहे. त्यामुळे गावात काय सगळ्या समस्या समस्या आहेत, त्या समस्या सांगाय एवढ्या थोड्या कमी, जेवढ्या सांगेल तेवढ्या कमी जाईल. आता सगळ्यात मोठी समस्या बघा, ही सातारा पंढरपूर रस्ता इथनं दोन किलोमीटर आहे. एवढी खराब परिस्थिती आहे. तुम्ही त्याच रस्त्यानं आलात हा?
हो हो.
मग कसा आहे रस्ता, तुम्हाला कसा वाटला? समृद्धी हायवे सारखा वाटला का? मग आता इथं सहाशे ते साडेसहाशे राहते ती माणसं. ह्या एवढ्या लोकांना राहायला किती त्रास, रोज येणं जाणं किती त्रास आहे. दहा पाच वस्ती आहेत. आता आम्ही जातोय आमच्या पाहुण्याची गाव आहे ती इकडं आपल्या इकडं माळशिरस साईडला दहा पाच वस्ती असल्या तर लगे डांबरी रस्ता. आणि आम्ही एवढं दिवस एवढं कष्ट केलं, ठीक आहे. आता आम्ही जेव्हा जर रान करून प्रचार करायचो, ही सगळी यंत्रणा राबवायचो, सगळं करायचो आमच्या नेत्यासाठी.
कोणत्या नेत्यासाठी?
आता काय आमचा नेता म्हणल्यावर सगळ्या जनतेला कळतंय म्हादा कुणाचा नेता आहे, मग कोणाच्या मागं पळत होतं. त्यामुळे नाव सांगण्यात काय अर्थ नाही. असू द्या, जे असेल ते असेल, झालं गेलं, गंगेला मिळालं. तर आता रामभाऊ जनतेनं म्हणजे माझा अजून बी प्रेम त्याच माणसावर आहे ज्याच्यासाठी केलं काम आम्ही लहान, आम्हाला राजकारण त्यांनी शिकवलं शिकवलं सगळं संघर्ष कराय बी त्यांनी शिकवलं. मग आता पत्र सत्ता नव्हती, सत्ता आली थोडीफार तरी, पण रस्ता काय, रस्त्याचं काम जनतेनं काय केलं, आता जे काम करेल ते मागे जायचं असा जनतेने विचार केला. आता जनताला अडवायचा मस्त प्रयत्न करतोय, पण जनता ऐकण्याच्या बाहेर गेली. आता आम्हाला बी वाटतंय की आपण पण थोडं तरी ग्रामपंचायतला तर उभा राहावं, मेंबर फिंबर व्हावं. मेंबर होण्यासाठी बी आता गावचं राजकारण किती खडतर असतं. आता सगळी जर जनता विरोधात माझ्या जायची तर मला त्यांच्या मागं जाणं भागायची, पर्यायच नाही मला. नाही जावं तर जाग्यावर राहावं तर मग आपलं डिपाईच जपताय ग्रामपंचायत. आता त्यामुळं जनतेनं जे विचार केलाय त्याच्या मागं जावं लागणार आहे. नाहीला जाणं अजून बी म्हणतोय डबल. एक बार म्हणलं बरं तुम्ही जनता म्हणते ते नाही रामभाऊ आपलं काम करणार करणार तर करणार, चला रामभाऊलाच मत देऊया, कमळालाच मत देऊया, बघू रामभाऊचं बी पाच वर्ष काय होतंय. आता आपल्या नेत्यावर केलंय आपण वीस पंचवीस वर्ष काम, रामभाऊचं पाच वर्ष करून बघावं म्हणली जनता तर करू तर करू म्हणलं.
बर.
रामभाऊनं केलं काम तर मग आता रामभाऊच्याच मागं राहावं लागणार आहे. आणि आता मग ते शंभर टक्के कमळालाच मत देणार आहे.
तर तुम्ही या गावचे पुढारी आहात, काय सांगाल की बाबा गावाचे मतदान कशा पद्धतीने होईल?
आता बघा गावाचं तर कुणालाच खरं वाटणार नाही. आता मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे, समोरच्याला बी माहीत आहे महादा येरकर कुठं पतूर प्रचार करू शकतो आणि कुठं करतो, ते त्यांनीच शिकवलंय आम्हाला यंत्रणा कशी लावायची काय करायचं. त्यामुळं आता मी बघतोय गावात आपला चाकाचोळा घेतोय, बाबा तू कुठं तू कुठं तुझं घर कुठं, ही खोऱ्यात दाऱ्या खोऱ्यात राहणारी माणसं आहे ती. piliv म्हणजे स्टँडवर फिरून कळत नाही सुळेवाडीचा अंदाज, किंवा चौकात बसून कुणीच सांगू शकत नाही कुठं काय होईल. आता आम्ही पिलीवच्या स्टँडवर असतो, पिलीवच्या स्टँडवर बसून राजकारण होत नाही. इथं दऱ्या खोऱ्यातनी इथं वाड्या वस्त्यावरनी जाऊन जनतेचं मत जाणून मी घेतलं. पूर्ण गाव पूर्ण म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के काय म्हणत नाही, पण सत्तर टक्के कमळ होणार आहे. आता सांगतो मी, सुळेवाडीतनं भरपूर लीड कमळाला जाणार आहे, त्यामुळं कमळाचाच इथे विषय होणार आहे.
आणि इथली परिस्थिती काय आहे सांगा?
माझं नाव राहुल इरकर, राहणार इरकर वस्ती. अ, साधारणतः इथं पाहता तर अ, आमच्या इथं आमच्या वस्तीचे इथं एक अ, साडेतीनशे चारशे मतदान आहे. म्हणजे आमचा वॉर्ड क्रमांक तीनमध्ये आमची वस्ती आहे. इथं सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे जसं मला कळतंय तसं की बाबा रस्त्याची समस्या आहे पहिली, दुसरी अ, पाण्याची समस्या. हे दोन समस्या अ, भरपूर इथं अ, ह्या नागरिकांना आहे.
आता तरुण म्हणून तुम्ही आता हे सगळं राजकारण बघताय, जसं आता तुमच्या ज्येष्ठांनी सांगितलं की बाबा आम्ही तीस वर्ष चाळीस वर्ष कुठं राहिलो, काय केलं, मग तरुण म्हणून त्यांनी तुम्हाला पण बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं असेल की काय करायचंय. तर सध्या तुमचा कल किंवा तुमची भूमिका काय असेल?
अ, विषय काय की तरुण ह्यांनी, कारण की कसं राहतंय की अ, पुढचा जी करतोय त्याच्यावरती मागची पिढी त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवत असते. पण अ, कसं आहे की विषय की अ, त्यांना पण आम्ही सांगितलं की आता इतके दिवस आपण अ, गेले कित्येक वर्ष आपण एक अ, ठराविक लोकांचं आपण काम करतोय, पण त्यांनी आपल्यासाठी केलं काय? ह्यो म्हणजे आमचा ह्योच प्रश्न आहे की बाबा इतके दिवस त्यांच्या मागे आपण होतो, त्यांनी आपल्यासाठी केलं काय?
तर आम्ही काय केलं की पाठीमागच्या एक दोन महिन्यापूर्वी आम्ही रामभाऊकडे गेलो, रामभाऊंच्या बंगल्यावरती गेलो होतो. रामभाऊच्या बंगल्यावरती गेल्यानंतर भाऊंशी भेटलो आम्ही. भाऊंशी भेटल्यानंतर भाऊ म्हटले की बाबा तुमची वस्ती पहि म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही माझ्या इथं आलाय, मला सुद्धा माहीत नाही की बाबा तुमची वस्ती कुठं आहे किंवा काय आहे काय नाही. ती म्हटले की तुम तुम्ही म्हणताय की तुमच्या तिथं म्हणजे भाऊ आमदार असताना की तुमच्या तिथं कामं झाली नाहीत आमदार फंडातून. ती म्हणले की सुळेवाडी तुमचं गाव आहे, सुळेवाडी गावाला म्हणलं मी पाच कोटींनी दिलं. मग आमच्यातले जे होते की आमच्या इथं पाच पाच कोटींनी दिलं, त्यातलं आमच्या इथं पाच रुपयाचं काम झालं नाही आमदार फंडात. आता त्यांनी जे त्यांचा जे हे जे गेल्या वेळी त्यांचा वचननामा होता त्याच्यामध्ये किंवा त्यांनी जे कामं मंजूर केले तिथे इरकर वस्ती म्हणून नाव सुद्धा नव्हतं. आज हे साडेतीनशे मताचं गाव आहे, त्या गावाचा विचार सुद्धा त्यांनी केलेला नाही. मग तिथे गेल्यानंतर त्यावेळेस आम्ही म्हणलं की बाबा हो का भाऊ, आम्ही तुम्हाला मत दिलं नाही तर आम्ही तुमच्याकडे काम कसं मागाय येऊ. मग त्यावेळेस भाऊ पण म्हणले की ठीक आहे बाबांनो, इथून पुढं तुम्ही माझं काम करा, म्हणजे कमळाचं काम करा, तुमचं काही काम असू द्या, रातचं फोन करा, मी म्हणला तुमच्या प्रत्येक कामासाठी इथं हजर आहे म्हणे. मग ती झाल्यानंतर मग आम्ही म्हटले की भाऊ आमची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आमची रस्त्याची समस्या आहे. मग रस्त्याची समस्या आहे तर भाऊने आम्हाला तिथंच शब्द दिला की जिल्हा परिषद पंचायत समिती लागायच्या अगोदर तुमच्या रस्त्याला खडीकरण तर करेल तरच तुमच्या वस्तीला येईल. ती स्वतः आमच्या इथं भाऊंनी पहिल्यांदा प्रमाण प्रमा काढून आमच्या इथं भाऊंनी वीस लाखाचा पहिल्यांदा निधी टाकला आमच्या रस्त्यासाठी आणि तिथं त्या दिवशी भाऊंनी इथं आले होते, भाऊंनी उद्घाटन केलं. भाऊंनी एवढा शब्द दिला की बाबांनो तुम्ही माझं काम करा, तुमचं तुमचं काम मी करणार. मग आम्ही सगळ्या तरुण वर्गाने असू द्या किंवा वस्ती गावातील ज्येष्ठ लोकांनी असू द्या, आम्ही ठरवलं की बाबा आपण इतके दिवस आपण त्यांचं काम केलं, त्यांनी आपल्यासाठी काय केलं नाही, पण भाऊ आहेत, भाऊंसाठी आपण एक काम करूया, शंभर टक्के भाऊ आपलं काम करा, आपण त्यांच्या दारात बसून आपण त्यांचं काम करून घेऊ. कारण की आज
गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेत असताना आज आपल्यासोबत या मावशी आहेत आणि त्यांचं जवळजवळ नऊ लाखांचं ऑपरेशन आदरणीय माजी आमदार rambhau satpute यांनी केलेलं आहे असं आम्हाला गावकऱ्यांमधून सांगण्यात आलेलं आहे. आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आहोत. मावशी, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
ताराबाई हरिदास सुळे.
काय सांगाल, काय अं, म्हणजे काय भावना आहे आपली सध्या?
काय भावना, भावना माझं ऑपरेशन केलं, मी आज दहा पंधरा वर्षे जाग्यावर बसून होती. माझं त्यांनी सहकार केली, मी जाग्याला बसून होती, मला त्यांनी मला मान्यता दिली. मी त्यांना साकी सुळेवाडी त्यांच्या बाजूने उभी आहे. मी त्यांना सहकार करणार हाय तोवर मी जिंदगीभर मी सोडणार नाही त्यांना. बाकी काही इच्छा नाही माझी.
आता तुम्हाला व्यवस्थित उभा राहता येतंय का?
व्यवस्थित त्यांनी मला चांगलं केलं, मी व्यवस्थित चालते, व्यवस्थित बोलते, व्यवस्थित करते. मी जाग्याला अशी बसून होती, मला त्यांनी मला जीवन दिला, मी त्याच्यामुळे त्यांच्यामुळे मी उभी आहे. आज मी त्यांना नाही मान देणार तर जगाला देऊन काय उपयोग आहे? मला त्यांना द्यावं वाटते, भावामुळे मी उभी आहे.
तुम्हाला आता उभा राहायला त्रास नाही ना? काय अडचण नाही ना?
नाही, काय सुद्धा नाही. तर
तर आपण पाहताय
सहमत सगळ्यांची होणार आणि भाऊ निवडून येणार आणि भाऊची जिंदगीभर मी आयुष्यभर नाव काढणार आणि त्यांनी माझ्यापाशी आल्यानंतर मी त्यांचा सुद्धा सत्कार करणार.
माझं नाव हरिदास गणपत सुळे आणि खरोग खरोखर आरोग्यदूत rambhau satpute यांनी माझ्या पत्नीचे नवीन पुनर्जन्म दिला आहे आणि ह्या एका ऑपरेशनमुळं गावामध्ये एवढा परिणाम होईल, गावामध्ये कमळाशिवाय मतदान पडणार नाही एवढी मी खात्री देतो. आणि अख्ख्या म्हणजे भावनी त्रास न देता दवाखान्यात गेल्याच्यानंतर न प्रत्येक वेळेस फोन करायचे, भाऊ कोण त्रास देते का? पहिल्यांदा ॲडमि ॲडमिशन घेताना चिठ्ठी पावती नव्हती, मग मला फोन करावा लागला. भाऊनी लगेच प्रतिसाद दिला. डॉक्टर तुरंत आले, टीम त्यांची, आणि त्यांनी मला सगळी सेवा व्यवस्थित दिली. भाऊ प्रत्येक वेळेला विचारत होते, कोण त्रास देते का, अडचण आहे का, प्रॉब्लेम आहे का? सकाळ संध्याकाळ भाऊंचा फोन येत होता. असा घरातील घरातील किंवा नातेवाईकसुद्धा कोण काळजी घेणार नाही एवढी भावनिक काळजी घेतली. आम्ही त्याच्या पहिले चुकीच्या माणसाजवळ होतो आणि आम्हाला भाऊंचा म्हणजे परिचय नव्हता. भाऊचा परिचय जवळ गेल्याच्या नंतरच आला आहे आणि मी त्यांच्या सहवासात आता बऱ्याच वेळा असतो. भाऊंची कुठं सभा वगैरे असेल तिथे मी असतो, त्याच्यामुळे मला अनुभव आला आहे. खरोखर त्यांना पुढारी नेता कोण चालत नाही, सर्वसामान्य पार्टी पक्ष विचारत नाहीत आणि कुठल्या गेलेल्या माणसाचं ती काम अगदी मनापासून अंतकरणापासून करतात आणि त्यांच्यावर तळमळीनं लक्ष ठेवतात.
प्रतिक्रिया जाणून घेत असताना सर्वप्रथम काका आपलं नाव सांगा.
माझं नाव जयसिंग विठोबा सुळे,
सुळेवाडी.
सुळेवाडी.
बर, काय सांगाल सध्या गावामध्ये काय वातावरण निर्माण झाले?
वातावरण अ, कमळाचं एक नंबर आहे. त्याच्यातून आमची समस्या गावाची म्हणजे गावाला पाण्याचा मोठा प्रश्न आहे. पाणी जर झालं तर आमचं गाव नंदनवन होईल. आणि ह्यामध्ये दुसरं काय नाही, ह्या गावाला एक श्राप आहे. मोहिते पाटलांनी दिलेला एक श्राप आहे या गावाला. असा श्राप होता की एकोणीसशे सत्याहत्तर साली ज्या वेळेला शामराव पाटलाचा आणि शंकरराव मोहिते पाटलांचं इलेक्शन लागलं होतं, त्यावेळेला ह्या चौदा गावांनी शामराव पाटलाला चांगला प्रतिसाद दिला आणि निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर ती चीड मनात धरून मोहिते पाटलांनी असं ठरवलं की ही चौदा गावं जगू बी द्यायची नाही ती आणि मरू बी द्यायची नाही. तिथनं आमचा छळ जे चालला आहे ते आजपर्यंत चालला आहे. दिलं तुम्हाला पाणी देऊ आम्ही. गावातली गोरगरिबांची कामं बी भाऊ चांगल्या पद्धतीने करते. एक पद्धतीने असा आहे की जसं गौतम ऋषीनं कसं अहिल्याला श्राप दिला होता, तू शिळ होऊन पडशील, असा श्राप आम्हाला मोहिते पाटलांनी दिला आहे. पण ज्यावेळेला रामाचं पाय आमच्या गावाला ह्या चौदा गावाला लागल्यापासून लोक सगळी ह्या श्रापमुक्त झाली असं समजायचे. आणि रामभावाचं पाय लागल्यामुळं ह्या गावांना चांगल्या चांगला प्रतिसाद मिळायला लागला आहे. प्रत्येक लोकांच्या मनात कमळ आहे हो. लोक कंटाळून गेले ह्या लोकांनी, ह्या राजशाहीला, त्यांच्या हुकुमशाहीला लोक कंटाळून गेले. आणि आम्हाला आश्वासन दिले, गोरे भाऊन दिले की बाबा तुम्हाला तुमच्या तळ्यातून पाणी आम्ही सोडू. आणि एकदा पाणी जर तळ्यामध्ये आलं ना तर ह्या गावचा भाजीपाला हा मुंबईला इथं मार्केट होईल आमच्या गावात भाजीपाल्याचं. इतकी सुधारणा ह्या गावाची होईल. आज जवळजवळ सत्तर टक्के लोक आमच्या गावची लोक वसाई मुंबईला लोक राहायला गेले. का जगण्याचं इथं पाणी नाही म्हणून जर राहण्याचं काही हेच नाही हो. पाणी आलं की आमच्या गावाचा विकासच झाला हो. दुसरा आम्हाला गावाला काय दुसरं नको आहे, फक्त पाणी द्या, सगळा आमचा प्रश्न मिटून जाईल. आणि त्यात भाऊंचं काम चांगलं असल्यामुळं लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो लोकांना. कुठल्याही एखाद्या गोरगरिबांनी जरी भावाकडे गेलं तर ती भाव कधी त्याला माघारी पाठवणार नाही. इतका भावाचा लोकांवर विश्वास आहे आणि लोकांचा भावावर विश्वास आहे.
ठीक आहे. तर अ, एक अ, अजून एक गोष्ट तुम्हाला या माध्यमातून विचारावीशी वाटते. तुम्ही आता ज्येष्ठ आहात आणि तुम्हाला अभ्यास आहे हे तुमच्या बोलण्यावरून समजतं. तर सध्या तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीनं मतदान होईल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या गावामध्ये मतदान विकासावरती होणार आहे. जेवढा आज लाडक्या बहिणीला पैसे मिळतात, आज मुख्यमंत्री योजनेतून पैसे मिळतात, पंतप्रधान योजनेतून पैसे मिळतात. आज पुरुषाला बारा हजार रुपये, महिलाला अठरा हजार रुपये, तीस हजार रुपये वर्षाकाठी आम्हाला मिळतात. अहो आम्हाला आता सध्याला कोण गरीब आहे आणि कोण मोठा आहे हेच कळाय मार्ग नाही. इतकी सुधारणा ह्या भाजप सरकार आल्यापासून झाली आहे. गरीब कोण आहे आणि मोठा कोण आहे ही ओळखायला मुश्किल आहे आता सध्याला. कोण कोणाला दोन रुपये मागायला जात नाही. हा हीच पुन्हा जळीताचे पैसे येतात. किती योजना या सरकारने आणल्या त्या, या पाठीमागं काय होतं? आज ही भाजप सरकार आल्यापासून लोक सुखी आहे. ती गरीब कोण आहे आणि मोठा कोण आहे ही ओळखायला मुश्किल आहे.